नमस्कार मित्रांनो, मी ज्योतिष मार्गदर्शक श्री दर्शन शुक्ल गुरूजी ज्योतिष व आध्यात्मिक कट्टा चॅनलतर्फे मी आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमार्फत मी आपणास कन्या राशीतील हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव व वागणे कसे असते याबद्दल संपूर्ण व सविस्तर मार्गदर्शन करणार आहे. हस्त नक्षत्र हे कन्या राशीतील नक्षत्र आहे. हस्त नक्षत्र हे देवगणाचे नक्षत्र आहे. या नक्षत्राचा स्वामी ग्रह हा चंद्रग्रह आहे. हस्त नक्षत्राचे चारही चरण कन्या राशीत येतात. हस्त नक्षत्राच्या प्रथम चरणाचा स्वामी हा मंगळ ग्रह आहे. द्वितीय चरणाचा स्वामी हा शुक्र ग्रह आहे. तृतीय चरणाचा स्वामी हा बुध ग्रह आहे व चतुर्थ चरणाचा स्वामी हा चंद्रग्रह आहे. त्यानुसार या व्यक्तींचा स्वभाव व वागणे दिसून येत असते. हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्तींना आवडीनिवडी भरपूर प्रमाणात असतात. या व्यक्तींना विविध कलांची देखील आवड असते. हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्तींना खोटे बोलण्याची, असत्य भाषण करण्याची, एखादी गोष्ट घडली नसेल तरी ती वाढवून सांगण्याची खूप सवय असते. हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्तींना अध्यात्म व ज्योतिष इत्यादी गूढशास्त्रांची खूप आवड असते. हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्तींवर सहसा कुणीही अवलंबून वा विसंबून राहू नये. हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्ती इतरांची पर्वा न करणाऱ्या असतात. मात्र या व्यक्ती उद्योगी, कष्टाळू आणि मेहनतीने व स्वकर्तृत्वाने पुढे येत असतात. पशुपक्षी, झाडे, बागबगीचा इत्यादीची प्रचंड प्रमाणात आवड यांना असते. हस्त नक्षत्राच्या व्यक्ती सौंदर्यवान व ॲट्रॅक्टिव्ह असतात. मात्र यांच्यात आळस प्रचंड प्रमाणात भरलेला असतो. हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्ती ह्या व्यापार, उद्योगधंदा, व्यवसाय इत्यादीची नोकरीपेक्षा प्रचंड प्रमाणात आवड असलेल्या असतात. या व्यक्ती सतत कार्यरत राहणे पसंत करत असतात. यांच्या स्वभावात व्यवहारी वृत्ती प्रचंड प्रमाणात दिसून येते. हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्ती अहंकारी स्वभावाच्या, संगीत, म्युझिकची आवड असणाऱ्या असतात. यांनी व्यसनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. संकटात सापडलेल्या व्यक्तींना मदत करणे यांना खूप आवडते. ॲसिडिटी, अपचन, मनोविकार, मानसिक त्रास होणे, नैराश्य, ग्लानी, चक्कर व आळस येणे, कंबर दुखणे इत्यादी विकार होण्याची हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्तींबाबत शक्यता असते.
हस्त नक्षत्रावर जन्मलेल्या व्यक्तींच्या उच्च शिक्षणात खूप अडथळे येतात अथवा उच्च शिक्षण घेतलं असलं, नोकरी लागली तर सहा सात महिने टिकते आणि नेमक्या आठव्या नवव्या महिन्यात प्रॉब्लेम येतात असं अनेकदा जाणून येतं. या व्यक्तींचा बहुधा प्रेम विवाह होण्याची शक्यता असते. यांना विवाहानंतर अनेक संकटे येण्याची शक्यता असते. या नक्षत्र असलेल्या व्यक्तींच्या बाबतीत असे अनेकदा दिसून येते की यांना हरवलेली वस्तू लगेचच सापडते. हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्तींना चित्रकलेची, हस्तकला कौशल्य, अकाउंट, गणित, सिव्हिल इंजिनिअरिंग क्षेत्राची खूप प्रमाणात आवड असलेली दिसून येते. आजची हस्त नक्षत्र असलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याबद्दलची माहिती आपणास कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्समार्फत नक्कीच कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.